नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार इंदापूर दौऱ्यावर होते. यावेळी इंदापूरमध्ये मुस्लिम समाज बांधवांनी काही मागण्या अजित पवारांकडे केल्यात. यावेळी या सर्व मागण्या कायदेशीर बाबी तपासून पूर्ण केल्या जातील असं आश्वासन अजित पवारांनी मुस्लिम समाजाला दिलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मुस्लिम समाज बांधवांनी शादीखाना आणि इतर काही मागण्या केल्यात. कात्रज कोंढवा रस्त्याच्या कामाला वेग मिळाल्यानंतर आता प्रशासनानं इस्कॉन चौकात सेवा रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलंय. त्यामुळे जुना कात्रज कोंढवा रस्ता म्हणजेच कान्हा हॉटेल ते नवीन होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकादरम्यानचा जुना मार्ग पुढील एक महिन्यांसाठी सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. कुख्यात निलेश घायवळ, गजा मारणे, बंडू आंदेकर, टिपू पठाण यांच्या भोवतीचा कारवाईचा फास आणखीनच घट्ट करण्यासाठी पुणे पोलिसांनी पावले उचलली आहेत. सराईतांची दहशत मोडीत काढण्यासाठी हा कारवाईचा बडगा उभारण्यात येतोय, तसे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी झालेल्या बैठकीत दिले आहेत. पुणे विमानतळावरील नवीन टर्मिनल लवकरच अधिक प्रशस्त होणार असून जुन्या टर्मिनल्सच्या नूतनीकृत भागाचं एकत्रीकरण करण्याची प्रक्रिया डिसेंबर अखेरपर्यंत सुरू होणार आहे. या माध्यमातून नवीन टर्मिनल्सच्या एरियामध्ये तब्बल एक तृतीयांश वाढ होणार असून यामुळे प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. महापालिकेच्या शाळांमधील शैक्षणिक वर्ष संपण्यास अवघे काही महिने शिल्लक असताना प्रशासनाने साडेचार कोटी रुपयांची पूरक आणि व्यवसाय पुस्तके विना निविदा खरेदी करण्याचा घाट घातल्याचं समोर आले. विशिष्ट प्रकाशकाला लाभ देण्यासाठी हा प्रस्ताव आणला जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी हा प्रस्ताव मागील स्थायी समितीच्या बैठकीत मांडला होता. या प्रस्तावावर अंतिम निर्णय पुढील आठवड्यात स्थायी समितीत होणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळा कार्तिकी वारी निमित्तानं प्रशासनानं जय्यत तयारी सुरू केली असून भाविकांना सोयी सुविधा पुरवण्याच्या हेतून आवश्यक त्या नियोजनाबाबत प्रांताधिकारी अनिल दौंडे यांच्या अध्यक्षतेखाली शासनाच्या विविध विभागांची पूर्वनियोजन बैठक आळंदी नगर परिषद टाउन हॉल इमारतीत पार पडली आहे. यात प्रांताधिकारी दौंडे यांनी नियोजनाबाबत सूचना करत कार्तिकी वारीच्या अनुषंगानं तातडीची कामे युद्ध पातळीवर मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषानं सिंहगड रस्ता भागातील एका ज्येष्ठ नागरिकाची सायबर चोरट्यांनी तेहतीस लाख एकोणीस हजार रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत एका ज्येष्ठ नागरिकानं सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सातारा जिल्ह्यातील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, डॉक्टर सेल आणि काँग्रेस महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. डॉक्टर संपदा मुंडे यांना तातडीनं न्याय मिळवून देण्याची तसेच भाजपाच्या भ्रष्ट नेत्यांवर कारवाई करण्याची मागणी करत लाल महाल येथे हे धरणे आंदोलन करण्यात आले. पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील बत्तीस गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला एक कोटी पंच्याहत्तर लाख सहा हजार पाचशे ऐंशी कोटी रुपयांचा दोनशे चौऱ्याहत्तर किलो अंमली पदार्थ पोलिसांनी नष्ट केला. रांजणगाव येथील एम ई पी एल कंपनीच्या भट्टीमध्ये हा सर्व अंमली पदार्थ नष्ट करण्यात आला.
महापालिकेच्या मालमत्तांबाबत परिपूर्ण माहिती सादर करण्याचे आदेश वारंवार देऊनही मालमत्ता विभागाकडून अपूर्ण अहवाल सादर करण्यात आला. त्यामुळे आता आयुक्त नवल किशोर राम यांनी कडक भूमिका घेत महिनाभरात सर्व माहिती संकलित करून ओपन आणि एम्युनिटी स्पेसवरील अनधिकृत वापर हटवण्याचे आदेश दिलेत. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.